जमीयत उलेमा हिंद मौलाना सय्यद अर्शद मदनी, हाफिज मोहम्मद अली मुल्ला तिसऱ्यांदा जमियतचे अध्यक्ष. जमियत उलेमा हिंद सांगली सय्यद अर्शद मदनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. जमियत उलेमा हिंद सांगली सय्यद अर्शद मदनीच्या पदाधिकाऱ्यांची निवडणूक शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी मस्जिद ए अमीर हमजा मिलन गादी कारखाना, 50 फुटी रोड, सांगली येथे पदाधिकारी निवडणूक कार्यक्रम जमियत उलेमा कोल्हापूरचे अध्यक्ष हाफिज मैनुद्दीन मुल्ला यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी जमियत उलेमा हे महाराष्ट्रतर्फे निवडणूक निरीक्षक हाफिज मैनुद्दीन मुल्ला, मौलाना मुजीबुल्लाह कासमी, हाफिज लियाकत साहेब यांना नियुक्त करण्यात आले होते. निवडणुकी निरीक्षकांच्या निरीक्षणाखाली जमियत उलेमाए सांगलीची नवी कार्यकारिणी व व्यवस्थापन समिती स्थापन करून कार्यकर्त्यांना पदे देण्यात आली. जमियत उलेमा हिंद सांगलीच्या अध्यक्षपदी हाफिज मोहम्मद अली मुल्ला यांची तिसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदरच्या निवडी मौलाना मुजीबुल्लाह कासमी आणि हाफिज मैनुद्दीन मुल्ला यांच्या निगराणीखाली झाली. महत्त्वाच्या निवडी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष हाफिज मोहम्मद अली मुल्ला, जनरल सेक्रेटरी मौलाना सदरे आलम कासमी, खजिनदार मौलाना शोएब मुजाहिरी, उपाध्यक्ष मौलाना इम्रान मुजावर, उपसचिव मौलाना इनामुल हसन, उपसचिव हाफिज नौमान मुजावर, उपाध्यक्ष मौलाना मोहम्मद अली खान. माननीय सलीम राज पन्हाळकर यांची स्वीकृत अध्यक्षपदी निवड करण्यात आली. स्वातंत्र्यपूर्व काळापासून आजतागायत ही संघटना कार्यरत असून अनेक सामाजिक लोकाभिमुख उपक्रम निस्वार्थपणे राबवत आहे. स्वीकृत अध्यक्ष सलीम राज पन्हाळकर, युवा सेल अध्यक्ष आसिफ उर्फ टिपू इनामदार, सोशल मीडिया सेल अध्यक्ष माननीय अहमद शेख, कायदा लीगल सेल अध्यक्ष ॲडव्होकेट शाहबाज नायकवडी, राजकीय सेल अध्यक्ष माननीय अकबर शेख.